कोगनोळी शर्यतीत पट्टणकडोलीची मेंढी प्रथम, 20 स्पर्धकांचा सहभाग, मेंढी मालकाचा कस. कोगनोळी येथील समस्त धनगर समाज यांच्या वतीने सिद्ध बीरदेव हेवरखान त्रिवार्षिक भंडारा जळ जावळ यात्रेनिमित्त आयोजित मालका पाठीमागून मेंढी पळवणे शर्यतीत पट्टणकोडोलीच्या हनुमान प्रसन्न 1 मिनिट 45 सेकंद 20 वेळेत येऊन प्रथम क्रमांक पटकावला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम व चषक देऊन सन्मानित केले. मैदान भूमिपूजन माजी शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष नवलापा गोरडे यांच्या हस्ते झाले. या स्पर्धेत तुकाराम कोळेकर कोगनोळी यांच्या मेंढीने 1 मिनिट 45 सेकंद 53 पॉईंट व हेवरखान प्रसन्न कोगनोळी यांच्या मेंढीने 1 मिनिट 49 सेकंद 19 पॉईंट असे अंतर पार करून अनुक्रमे दुसरा व तिसरा क्रमांक पटकावला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम व चषक देऊन गौरविण्यात आले. बक्षीस वितरण संजय कोळेकर, लिंगाप्पा कोळेकर, बाळू कोळेकर, सिद्धगोंडा कोळेकर, अजित कोळेकर, बिरू कोळेकर, रावसाहेब एडके, भगवान कोळेकर, विठ्ठल कोळेकर, बाबासाहेब कोळेकर, संजय एडके, साताप्पा कोळेकर, युवराज कोळेकर आदी मान्यवरांच्या हस्ते झाले. स्पर्धा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते.